दक्ष News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. वणी पोलिसांनी धडक कारवाई केली. करंजखेड शिवारात विनापरवाना विदेशी दारू बाळगणाऱ्यांना जेरबंद केले. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी किसन भोये व सुनील गजेरा यांनी वणी police ठाण्यात फिर्याद दिली होती की करंजखेड शिवारात दक्षिणेस बंद खदानीजवळ मोकळ्या जागेत अवैध धंदे सुरू आहे. त्या अनुषंगाने तपास करत असताना वणी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी विदेशी दारू डी एस पी ब्लॅक नावाचे लेबल असलेल्या दोन हजार सातशे पन्नास सीलबंद बाटल्या, विदेशी दारू इम्पेरियल ब्लू नावाचे लेबल असलेल्या दहा सीलबंद बाटल्या, टोयोटा कंपनीचा राखाडी रंगाची इनोव्हा गाडी असा एकूण नऊ लाख बारा हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच गुन्ह्यातील आरोपींना देखील वणी पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान याबाबत अधिक तपास सुरू आहे. दरम्यान ग्रामीण भागात विदेशी दारू बनवण्याचे व बाळगण्याचे प्रकार वाढताना दिसून येत आहे. यामुळे आता police यावर अशाच कारवाया सुरू ठेवतील का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. सतीश इंद्रेकर, दक्ष News, वणी.